वेगवेगळ्या वाहनावरती कारवाई होती, ती रस्ता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कारवाई केली जाते. ज्या वाहनधारकाकडं कागदपत्र जसे लायसन्स असेल, इन्शुरन्स असेल, पी you see असेल, हे जर वैध कागदपत्र नसतील त्यांच्याकडं तर अशा वाहनावर कारवाई केली जाते. किंवा काही वाहनांच्यामुळं वाहतुकीचा अडथळा होत असेल किंवा त्यांची रचना जी आहे ती व्यवस्थित नसेल, त्याच्यामुळं रस्ता सुरक्षेच्या दृष्टीनं अडथळा निर्माण होत असेल किंवा नुकसान होत असेल नागरिकांना, तर अशा वेळी कारवाई केली जाते. तर माझं असं आव्हान आहे की नागरिकांनी या कारवाईमध्ये आर टी ओच्या अधिकाऱ्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे. असे जे काही प्रकार कुठं घडत असतील तर त्याला आपण त्या अशा प्रकारामध्ये सहभागी होऊ नये, त्याला विरोध करावा असं माझं मत आहे.
सर ऐका, आता मोटर व्हेकल ॲक्ट कलम दोनशे सहानुसार ट्रॅफिक पोलीस आणि आर टी ऑफिस यांना लायसन जप्त करण्याचे अधिकार आहेत किंवा निलंबित करण्याचे आदेश ट्रॅफिक पोलिसांना आहेत का, याबद्दल आपण काय बोलाल?
नाही, बाकीच्या डिपार्टमेंटच्या संदर्भात मी काय बोलणार नाही, परंतु आम्हाला आर टी ओला लायसन्स निलंबित करण्याचे अधिकार आहेत. नंतर आपण री-रजिस्ट्रेशन करण्याची तरतूद आहे. एखाद्या कोणतंही वाहन असेल नॉन ट्रान्सपोर्ट म्हणजे खाजगी वापरातलं वाहन, तर त्याला पंधरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याची पुनर्नोंदणी म्हणजे री-रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर दर पाच वर्षाला, म्हणजे एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्याची मुदत पाच वर्ष असते, परत पाच वर्षांनी असे दर पाच वर्षांनी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे.
आणि काय रस्त्यावरती जुनी गाडी उभी असतं, म्हणजे म्हणजे पंधरा वर्ष वीस वर्ष जुनी गाडी एकदम, म्हणजे त्यांना काय हेही नाही, मग त्याच्यावर तुम्ही काय कारवाई होत नाही का? तुमच्याकडनं काय कारवाई होत नाही?
हे करतो ना आपण. अशी जर वाहनं आढळून आली की पंधरा वर्षापेक्षा जास्त कालावधीचे आहेत आणि त्यांचं री-रजिस्ट्रेशन केलं नसेल किंवा ग्रीन टॅक्स भरला नसेल, असे जर आपल्या तपासणी दरम्यान आढळून आलं तर आपण त्यांच्यावर कारवाई करतो.
आता एक वाहतुकीचे नियम पालनाविषयी नागरिकांना आपण नवीन वर्षानिमित्त काय संदेश देऊ इच्छिता?
ओके. वाहतुकीचे जे नियम आहेत ते सगळे नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातूनच आहेत. त्यामुळं नागरिकांनी हे केवळ आपण कुठल्या कायद्यानं बंधनकारक आहे म्हणून आपण किंवा दंड होतो आणि तो दंड होऊ नये म्हणून आपण पालन केलं पाहिजे अशातला भाग नाही, आणि आपल्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे सगळे नियमांचं पालन करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जे जे छोटे छोटे नियम आहेत, साधे टू व्हीलरवर जात असताना हेल्मेट घातलं पाहिजे, फोर व्हीलर चालवत असताना सीट बेल्ट लावला पाहिजे, मोबाईलवरती बोललं नाही पाहिजे, ह्या छोट्या गोष्टी आहेत परंतु त्या आपल्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत. तर त्या सगळ्यांचं आपण व्यवस्थितपणे पालन केलं पाहिजे. आपले स्वतःच्या सुरक्षेबरोबर आपल्या कुटुंबाची सुरक्षाही महत्त्वाची आहे.